नमस्कार, भक्ती दिव्य अनुभव या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज जाणून घेणार आहोत प्रचंड सामर्थ्य देणारी स्वामींची लीला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक छोटंसं गाव होतं. त्या गावात रघुनाथ नावाचा गरीब पण मनाने प्रामाणिक माणूस राहत होता. कष्ट करूनही त्याचं आयुष्य सतत अडचणीतच येत होतं. कर्ज, आजारपण, लोकांची निंदा सगळं एकाच वेळी त्याच्यावर कोसळलं होतं. एक दिवस निराश होऊन तो म्हणाला, आता माझ्याकडे काहीच उरलेलं नाही. देवही माझी परीक्षा घेतोय. त्या रात्री तो रडत रडत झोपला. स्वप्नात त्याला श्री स्वामी समर्थ दिसले. तेजस्वी रूप, करुणामय नजर आणि आशीर्वादाचा हात. स्वामी म्हणाले, रघुनाथा, संकट हेच माझं रूप आहे, घाबरू नकोस. रघुनाथ सकाळी उठल्यावर रघुनाथाच्या मनात विलक्षण शांतता होती. त्याने ठरवलं, आजपासून तक्रार नाही, फक्त श्रद्धा ठेवायची. तो रोज स्वामींचं नामस्मरण करू लागला, मनापासून सेवा करू लागला. त्याला काही दिवसांतच चमत्कार घडू लागले. ज्या कर्जदाराकडून तो पळत होता तेच लोक त्याच्या मदतीला आले. आजारी देहाला हळूहळू बळ देऊ लागले. ज्यांनी अपमान केला तेच लोक सन्मान पण देऊ लागले. एक दिवस गावात मोठं संकट आलं होतं. दुष्काळ पडलेला, लोक घाबरले. रघुनाथ मात्र शांत होता. त्याने स्वामींच्या चरणी मनोभावाने प्रार्थना केली आणि आश्चर्य वाटलं, अचानक पावसाची जोरदार सर आली. गाव वाचलं, भरपूर गावामध्ये पाणी झालं. तेव्हा लोक म्हणू लागले, हे रघुनाथाचंच सामर्थ्य नाही, हे तर स्वामींची लीला आहे. रघुनाथ नम्रपणे म्हणाला, मी काहीच केलं नाही, मी फक्त स्वामीवर विश्वास ठेवला. मित्रांनो, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, स्वामी समर्थांची लीला समजून घ्यायची असेल तर फक्त एकदाच नव्हे, अखंड श्रद्धेने त्यांच्याकडे पहा. जिथे विश्वास आहे तिथे प्रचंड सामर्थ्य आपोआप प्रकट होतं. जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ हवी असतील तर भक्ती दिव्य अनुभव या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय श्री स्वामी समर्थ.